नमस्कार. धारावी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. धारावीने एकतेने हा नारा दिलेला आहे की धारावीमधल्या माणसाला धारावीमध्ये घर मिळालं पाहिजे, त्याच सेक्टरमध्ये घर मिळालं पाहिजे. ही भूमिका आम्ही सातत्याने मांडलेली आहे. विविध आव्हानं, विविध आक्रोश मोर्चे यासाठी आम्ही त्या ठिकाणी काढलेले आहेत. आज एकजुटीने आम्ही सगळेजण ही घोषणा देत आहोत आणि म्हणूनच की काय अदानीची मंडळी त्या ठिकाणी घाबरलेली आहे, धास्तावलेली आहे. आपल्याला माहिती आहे की धारावीमधल्या मंडळीने धारावीमध्ये घर मिळावं म्हणून निघालेल्या या मोर्चा संदर्भामध्ये आता सारवासारव करण्यासाठी भाजपाची काही मंडळी आलेली आहेत. कारण लोकसभा इलेक्शनमधला मध्ये धारावीमधल्या जनतेने निर्णय घेतलेला आहे आणि धारावी जनतेला माहिती आहे की जर आपल्याला आपल्या हक्काचं घर हवं असेल तर त्या ठिकाणी ह्या लढ्यामध्ये आपल्याला सर्वांना एकत्र राहावं लागेल. आणि म्हणून सारवासारव करण्यासाठी आज मुंबईच्या भाजपाचे अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की धारावीमधल्या लोकांना धारावीमध्ये घर देणार आहे आणि डी पी आर म्हणजे डी आर पीच्या पी एल म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून जो सर्वे झाले त्याच्या संदर्भात चुकीच्या ठिकाणी वर्तन किंवा चुकीचे काही गोष्टी पसरवल्या जात आहेत. मला एक माहिती आहे, भाजपाची एक सवय आहे खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं आणि सातत्याने खोटं बोलायचं. माझा आशिष शेलारांना काही प्रश्न आहेत. आशिष शेलारजी, आपणच निर्माण केलेल्या जे टेंडर डॉक्युमेंट आहे त्या टेंडर डॉक्युमेंटमध्ये सात लाख लोकांना धारावीच्या बाहेर फेकण्याचं काम आपण केलं. त्यांना रेंटल हाऊसिंग देण्याबद्दल आपण त्या ठिकाणी बोललेलो आहात. त्याचबरोबर जे पण काही निर्णय झालेले आहेत, जे काही कागदपत्र आलेले आहेत, जे काही जी आर निघाले आहेत किंवा डी सी रूलमध्ये जे बदलाव आलेले आहेत ते सगळे चुकीचे आहेत का? ती कागदपत्र सगळी खोटी आहेत का? हा प्रश्न मला तुम्हाला या संवादाच्या माध्यमातून उचलायचा आहे. आज धारावीकरांची एकजूट आहे, धारावीकर सगळे एकमुखाने बोलतायत म्हणून तुमचे धाबे दणाणले आहेत का? तुम्हाला भीती वाटते का? पण ह्या धारावीला धारावी बनवण्याचं काम आमच्या लोकांनी केलेलं आहे. ही जमीन आमची आहे, हे घर आमचे आहे आणि त्यासाठी हक्काची लढाई लढण्याचं आम्ही काम करतो. काल परवा आपल्याच एका कार्यकर्त्याला भेटण्याचा मला योग आला आणि तुमच्याच कार्यकर्त्याने मला सांगितलं की एका वेळा त्यांची आपल्या उपमुख्यमंत्री महोदयांवर भेट झाली होती. त्यांनी त्यांना सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला टेम्पररी शिफ्टिंग देणार आणि पुन्हा तुम्हाला घेऊन येणार दोन वर्षानंतर. आज त्यांना अदानीची मंडळी सांगतायत की तुम्हाला माटुंग्याला जावं लागेल. आशिष शेलारजी, आमच्या धारावीच्या माणसांनी, बीकेसीच्या जवळ असलेल्या माणसांनी, नेताजी सोसायटीमधल्या असलेल्या माणसांनी माटुंग्याच्या रेल्वेच्या जमिनीमध्ये का जावं? त्याच्या हक्काचं घर का सोडावं? आम्ही कुठेही जाणार नाही. आम्ही रेल्वेच्या जमिनीमध्ये कोणाला धारावी डेव्हलपमेंट होऊ देणार नाही. आम्ही धारावीची डेव्हलपमेंट ही धारावीमध्ये होऊ देणार. जिथे जो माणूस राहतो त्या सेक्टरमध्ये त्याला घर मिळालं पाहिजे. धारावीमधल्या प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी धारावीमध्ये घर मिळालं पाहिजे. ही भूमिका आमची आहे आणि त्यासाठी एकत्रपणे लढण्याचं काम आम्ही करत आहोत.
मला या ठिकाणी धारावीकरांना पण सांगायचंय, खोटं बोलणारे खूप येतील, सारवासारव करणारे पण खूप येतील, पण हा लढा जो आपण एकत्रपणे लढण्याचं काम करत आहोत, जोपर्यंत न्याय हक्क मिळणार नाही, जोपर्यंत आपल्याला धारावीत घर मिळणार नाही, तोपर्यंत हा लढा एकत्रपणे लढायचा आहे. धारावीची एकता हीच आपल्या सगळ्यांची ओळख आहे आणि धारावी ही धारावीकरांची आहे. धन्यवाद.